हाय फ्रेंड्स, तर कशा आहात? मजेत आहात ना? तर आज आहे शॉपमध्ये आणि साडी वगैरे घातलेली आहे. कधीतरी न्यू लुक म्हणलं आणि रोज तर काय आपण ड्रेस घालतो, कधीतरी साडी घालायला काही नाही हरकत, काहीच नाही आहे. त्याच्यामुळं मी आज साडी घातलेली आहे आणि बसली आहे दुकानात येऊन. श्रावणी बाहेर खेळायला गेलेली आहे. ऑर्डर येऊन पडलेल्या आहेत, त्या नीट व्यवस्थित ठेवायचे.
कनेक्ट नहीं हुआ.
बालाजीची ऑर्डर आलेली होती आणि तुम्हाला स्पीकरचा आवाज येत असेल आणि मध्ये मध्ये थोडंसं डिस्टर्ब पण होत असेल किंवा डिस्टर्ब करत असेल तो स्पीकर, कारण त्याला नेटवर्क इश्यू आहे काहीतरी, त्याच्यामुळं ते सारखंच ओरडायला येतो. आणि कसे आहात? मजेत आहात ना? माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छोटं चॅनेल आहे, खूप मोठं नाही आहे, फक्त एक पुढं जाण्याचा प्रयत्न आहे किंवा काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे थोडाफारसा.
कनेक्ट नहीं हुआ.
तुमचा सपोर्ट असाच असू द्या आणि सपोर्ट करा. आणि खूप दिवसापासून मी व्हिडिओ टाकते गेल्या वर्षीपासून, परंतु कधी टाकणं कधी नाही, कधी जमत नाही आहे, कधी हे, कधी महिन्यातून टाकायचा, कधी दोन महिन्यातून टाकायचा, कधी पंधरा दिवसातून टाकायचा, असं करत करत ना एक वर्ष गेला, दीड वर्ष, बरेच दिवस झालं मी चॅनेल काढून, पण व्हिडिओ टाकायला जमत नव्हतं किंवा टाकत होते कधी कधी, पण असा Daily Vlog म्हणून मी टाकत नव्हते.
कनेक्ट नहीं हुआ.
कधीतरी टाकायची पण शॉर्ट वगैरे टाकायची. आणि आता टाकण्याचा प्रयत्न करते. जवळपास यातले पण सहा महिने गेलेले आहेत, पण या सहा महिन्यामध्ये मध्ये मध्ये पण टाकणार म्हणले मी रोज, आणि मग टाकणंच होत नव्हतं मला. म्हणजे टाकण्याचा प्रयत्न करते मी, टाक टाकायचंय म्हणते, पण ते कुठल्या तरी कामामध्ये किंवा एवढा व्याप आहे ना मागं, दुकान सांभाळणं म्हणजे काय एवढी काय हे चेष्टा नाहीये किंवा छोटीशी गोष्ट नाहीये.
कनेक्ट नहीं हुआ.
ऑर्डर येणं, ऑर्डर टाकणं, ऑर्डर बरोबर आहेत की नाहीत ते सगळं घेणं, सगळं व्यवस्थित बिलं पे करणे, संध्याकाळची संध्याकाळी दुधाच्या ऑर्डर, सकाळी दुधाच्या ऑर्डर, दह्याच्या ऑर्डर, हे सगळं करण्या करण्यात ना वेळ निघून जायचा आणि व्हिडिओ टाकायला वेळच नाही मिळायचा. आणि आता एक दिवसाआड का होईना पण मी टाकण्याचा पूर्ण प्रयत्न करते आणि टाकते पण, आणि टाकणार आहे पण <laughs> नाही, नक्की टाकेन, खरंच टाकेन.
कनेक्ट नहीं हुआ.
आणि हे नेटवर्क नसल्यामुळं सारखं सारखं कनेक्ट नाही हुआ, कनेक्ट नाही हुआ म्हणतंय स्पीकर आमचं. आणि जेवण वगैरे झाले सगळ्यांचे, कारण दुपारची वेळ आहे त्याच्यामुळं मी विचारते. आणि शॉपमध्ये आहे, ऑर्डर येऊन पडलेले आहेत. दाखवू का तुम्हाला मी? बघ ऑर्डर कशा येऊन पडले. बालाजीच्या बाहेर बॉक्स आहेत, बॉक्स.
कनेक्ट नहीं हुआ.
दिसले किंवा नाही, नवीनच सुरुवात आहे आणि मला बाहेर नेऊन व्हिडिओ काढायला थोडंसं हे वाटतंय, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काढत नाही आहे. आणि सध्या तरी कोणालाच माहिती नाही आहे मी व्हिडिओ काढते, कारण फक्त मिस्टरांना माहिती आहे आणि बाकी कोणालाच नाही माहिती. मी फक्त मी सगळं झाल्याच्या नंतर सगळ्यांना घरच्यांना सांगेन, मी आत्ताच काहीच नाही सांगणार आहे. त्याच्या आधी कळलं तर ठीक आहे, पण मी तरी म्हणजे कसं सक्सेस झाल्यानंतर थोडंसं वेगळं वाटतं, पण आधी केल्याच्या नंतर ना म्हणजे घरचे थोडंसं म्हणजे काय म्हणते आता मला सांगता येणार नाहीये, म्हणजे असं काही नाहीत बोलणार, करते हे करते ते करते, परंतु करायच्या आधीच ना थोडंसं इकडचे तिकडचे लोक नावं ठेवणार आणि मग काहीतरी करते म्हणणार, मग आपल्याला डिमोटिवेट होतं आणि मग आपण थोडंसं हार्डली हे म्हणजे उदास होऊन जातो.
कनेक्ट नहीं हुआ. कनेक्ट नहीं हुआ.
त्याच्यामुळं मी आत्ताच काही सांगणार नाही आहे, टाकण्याचा प्रयत्न करेन, सगळं व्यवस्थित झाल्याच्या नंतर मी सांगेन. त्याच्या आधी कळलं तर ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि असा सपोर्ट करा आणि नवीन कोणी असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट फक्त राहू द्या. आणि एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचेत आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, असं टार्गेट असतं असं म्हणतात, म्हणजे ऐकलेलं आहे बऱ्याच जणांचं.
कनेक्ट नहीं हुआ.
मी मला यातल्या पुढच्या गोष्टी आणखीन काहीच माहिती नाही आहेत, फक्त.